Ashti तालुक्यातील Kada येथील मोतीलाल कोठारी विद्यालयात एकोणीसशे ब्याऐंशी पूर्वीचे मित्र मैत्रिणी एकत्र येऊन Kada येथील प्रवीण मंगल कार्यालयात स्नेह मिलन सोहळा पार पडला. इयत्ता दहावी म्हणजे प्रत्येकाच्या शैक्षणिक मार्गातील महत्त्वाचा टप्पा. या टप्प्यानंतर प्रत्येकजण आपापल्या योग्यतेनुसार, आवडीनुसार पुढच्या मार्गाची निवड करत असतो. असा हा टप्पा ओलांडून आज मला एक्केचाळीस वर्ष झाली. अर्थातच ते साल होतं एकोणीसशे ब्याऐंशी. मोतीलाल कोठारी विद्यालय इथून दहावीची परीक्षा दिल्यानंतर आमचे बहुतांश मित्र मैत्रिणी वेगवेगळ्या मार्गाने गेले. करिअरच्या मागे धावत असताना दोस्तांना भेटणं तर दूरच, पण बोलणंही नव्हतं. पण व्हॉट्सअप आणि फेसबुकनं आमच्या मैत्रीचा पुनर्जन्म घडवला. आमच्या दहावीच्या एकोणीसशे ब्याऐंशीच्या सर्व तुकड्याचं गेट टुगेदर आज सत्तावीस डिसेंबर रोजी मोठ्या उत्साहात आणि खेळीमेळीच्या वातावरणात पार पडला. त्याचबरोबर दरवर्षी आम्ही सर्व मित्रमैत्रिणी एकत्र येऊन अशाच प्रकारे गेट टुगेदरचा कार्यक्रम करत जाऊ, अशी माहिती संतोष शिंगवी यांनी दिली आहे. यावेळी संतोष शिंगवी, हिम्मत मुळीक, संतोष पटवा, भीमराव कुऱ्हाडे, गोरख कर्डिले, कल्पना भंडारी, मीनाक्षी पाटील, सुरेखा देशमुख, ज्योती भंडारी, सतीश मुणोत, शिवाजी कर्डिले सह सर्व मान्यवर उपस्थित होते. Tejwarta प्रतिनिधी संदीप जाधव, Kada Ashti.
एकोणीसशे ब्याऐंशीचं गेट टुगेदर आज आज आहे. एक्केचाळीस वर्षानंतर हे गेट टुगेदर टुगेदर होत आहे. त्यात सर्व मित्र मैत्रिणी सर्व एकत्र आलेले आहे. एक महिन्यापासून आम्ही गेट टुगेदरची तयारी करतो. सर्वांनी भरपूर रिस्पॉन्स दिलेला आहे, सर्वांनी सहकार्य केलेलं आहे आणि गेट टुगेदर एकदम आनंदात पार पडलेला आहे.
दीपक कर्डिले. आज जे आपला स्व- हे ठेवलेलं आहे गेट टू टुगेदर, तर माझी इच्छा होती, हे फार उशीर आला, याच्या अगोदरच हे हे हो- व्हा- व्हायला पाहिजे होता. तर आता काय हरकत नाही, पण आता झालंय. याच्यानंतर दरवर्षी करण्याची इच्छा आहे. आम्ही तब्बल एक्केचाळीस वर्षांनी एकत्र आलो आहोत, त्याच्यामुळे इतका आनंद झाला आहे की जसं काय आम्ही आता दहावीच्या वर्गात अं, शिकतोय असं वाटतंय. पुढच्या वर्षी अं, हे गेट टू टुगेदर ठेवणार आहोत.
मी सुरेखा देशमुख, अ, सासरचं नाव सुरेखा महाजन. आज आम्ही एकोणीसशे ब्याऐंशीचा ग्रुप इथं स्नेह मेळाव्यासाठी जमलो आहोत. म्हणजे इतका अप्रतिम आनंद होतोय की आज आम्हाला असं वाटतंय की आम्ही हे विद्यार्थीच इथं सगळे आलेलो आहोत. आज असं सगळं घर वगैरे सगळं विसरून आम्ही इथं विद्यार्थ्यासारखं जीवन जगत आहोत. दिवसभर भरपूर एन्जॉय केला आणि पुढच्या वर्षी ह्याच तारखेला सत्तावीस बारालाच परत गेट टुगेदर घेणार आहोत. आम्हाला दरवर्षी असाच आनंद मिळणार आहे. एवढे बोलून दोन शब्द. जय हिंद.
मी अल्पना भंडारी आणि अल्पना गांधी लग्नानंतरची. आज आम्ही इकडे पुण्यावरून आलो आहे आणि खूप सुंदर इथल्या मु- सगळ्यांनी खूप सुंदर नियोजन केलं आहे. वाटलंही नव्हतं की एवढं भव्य दिव्य कार्यक्रम करतील आणि सगळ्यांची उपस्थितीही खूप छान आहे, प्रोग्रामही खूप छान केला आहे. बरं वाटलं, म्हणजे खूपच चांगलं नियोजन केलं आहे.
आता पुढच्या वर्षीच्या कार्यक्रमाची वाट पाहतोय. दरवर्षी आम्ही सा- ह्या सगळ्यांनी ठरवलंय की दरवर्षी असाच कार्यक्रम घेणार आणि प- अजून जास्तीत जास्त उपस्थिती आम्ही वाढवणार आहे आणि प्रयत्न करणार आहे अजून चांगला कार्यक्रम देण्याचा.
प्रथमतः आज एकोणीसशे ब्याऐंशी जी काही दहावीची बॅच आहे तर त्या बॅचचं गेट टुगेदरचा जो काही कार्यक्रम आहे तर तो कार्यक्रम या प्रवीण मंगल कार्यालयामध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. तर या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेले जे काही आमचे गुरुवर्य आहेत, Shinde sir, Shinghvi sir, Kasba sir, Mutha sir, Shinde madam, तर यांना वंदन करतो आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले जे काही माझे सर्व वर्ग मित्रमैत्रिणी आहेत तर यांना नमस्कार करतो. तर या कार्यक्रमानिमित्त आपण जे काही या ठिकाणी सर्वजण उपस्थित झाला तर या पाठीमागं हा कार्यक्रम आयोजित करण्यापाठीमागं हा उद्देश किंवा हेतू आहे की या कार्यक्रमामुळं अगदी जवळजवळ आपण एक्केचाळीस वर्षांना एकमेकांना भेटत आहोत आणि एकमेकांना भेटत असल्यामुळं आपल्या ज्या काही आठवणी आहेत तर त्या आठवणी त्यामुळं जागृत होत आहेत आणि एकमेकांबद्दलचा जो काही आदर आहे, एकमेकांबद्दल जी काही स्नेहवृत्ती आहे तर ती स्नेह स्नेहवृत्ती वाढण्यासाठी किंवा उंचावण्यासाठी त्याची मदत होत आहे. तर अशाच प्रकारचे जे काही कार्यक्रम आहेत तर ते कार्यक्रम जर वेळोवेळी आयोजित केले तर निश्चित आपल्यामधलं जे काही स्नेहबंधन आहे तर ते स्नेहाचे जे काही बंधन बंध आहेत तर ते बंध निश्चित उंचावत जाईल किंवा वाढवत जाईल. तर या कार्यक्रमासाठी या वर्गामध्ये शिकणारे जे काही विद्यार्थी आहेत तर त्या विद्यार्थ्यांनीच चांगल्या प्रकारे म्हणजे यामध्ये मोठ्या प्रमाणात हिरारीनं सहभाग घेतलेला आहे. त्यामध्ये विशेषतः हिम्मतराव मुळीक, त्याचबरोबर शिंगवी आमचे डायरेक्टर, त्याचबरोबर पटवा पटवा त्याचबरोबर मीनाक्षीताई भोसले आणि त्याचबरोबर या कार्यक्रमामध्ये भीमराव कुराडे यांनी सुद्धा चांगल्या प्रकारे म्हणजे उत्साहानं यामध्ये सहकार्य केलेलं आहे. आणि हा जो काही कार्यक्रम आहे तर तो कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी या सर्व मित्रांनी या ठिकाणी उपस्थित राहून हे जे काही नियोजन केलं आहे तर ते नियोजन सुद्धा अति उत्कृष्ट केलेलं आहे. निश्चितच ज्या शाळेमध्ये आम्ही सर्वजण शिकलो तर त्या शाळेचं जे काही नावलौकिक आहे तर ते नावलौकिक फार उच्च आहे. तर त्या नावलौकिकाला साजेल अशा प्रकारच्या जे काही नोकऱ्या आहेत तर त्या नोकऱ्या, वेगळ्या प्रकारचे जे काही व्यवसाय आहेत तर ते व्यवसाय अनेक जण करत आहेत आणि त्यामुळे निश्चितच आपली ही जी काही श्री मोतीलाल कोठारी विद्यालय आहे आणि ही विद्यालय ज्या संस्थेमार्फत चालवलं जाते ती संस्था आहे श्री अमोलक जैन विद्या प्रसारक मंडळ. तर या संस्थेला आता काल पंचवीस डिसेंबरला नव्याण्णव वर्ष पूर्ण होऊन शंभराव्या वर्षामध्ये संस्थेनं पदार्पण केलेलं आहे आणि त्या निमित्तानं या शंभराव्या वर्षामध्ये संस्था वर्षभर वेगळ्या प्रकारचे जे काही कार्यक्रम आहेत तर ते कार्यक्रम आयोजित करणार आहे. त्या कार्यक्रमामध्ये संस्था एक माजी विद्यार्थ्यांचा जो काही मेळावा आहे तर तो मेळावा सुद्धा आयोजित केलेला आहे. तरी मी सर्व माझ्या वर्ग मित्र मैत्रिणींना आजच निमंत्रण देतो की या ठिकाणी ज्यावेळेस आपल्या माजी विद्यार्थ्यांचा मेळावा आयोजित केला जाईल त्यावेळेस आपण सर्वांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावं, अशा प्रकारचं आग्रहाचं निमंत्रण मी संस्थेच्या वतीनं आपणा सर्वांना देत आहे. तर या कार्यक्रमासाठी सर्व वर्ग मैत्री मित्र मैत्रिणींनी जे काही सहकार्य केलं तर त्याबद्दल सर्वांना मी धन्यवाद देतो आणि थांबतो.
आणि म्हणून विषय चढ उतार पाहत असताना, परंतु आपण ज्या आनंदाने ज्या आरामात आपलं दैनंदिन जीवन जगत असतो त्यामध्ये आपले तिन्ही आपण जीवन जगत असतो. हे जवान अगदी मायनस टेम्परेचरमध्ये खऱ्या अर्थानं आपलं सर्वांगानं सत्यवादी, स्पष्ट वक्ते, अन्याय सहन न करणारं व्यक्तिमत्व, ह्या अनेक बाबी त्यांच्याशी निगडीत असतात. आणि याच विद्यालयातील एकोणीसशे ब्याऐंशीचे तीन विद्यार्थी आहे. एवढं त्या रस्त्याने तुम्ही कधी प्रवास करत असताना एकमेकाकडे थांबता येईल, जाता येईल. त्या निमित्तानं फक्त नातवंड वगैरे एवढी स्टेप ते काही न सांगता तुम्ही फक्त कुठं आहात, कसे आहात आणि तुमचा पत्ता सध्याचा एवढं प्रत्येकाने पटपट सांगायचं आहे. आणि तुम्हाला मी आवर्जून या निमित्तानं एक या जिल्ह्यातील कृषी व्यावसायिक म्हणून एक नम्रपणे सांगाल, तुमच्या वर्गामध्ये शिकणारा, इयत्ता पा शिकणारा म्हणेल मी, कदाचित ते माझ्यापेक्षा वयाने खूप मोठे आहेत, वयाने सर्वच गोष्टीने, परंतु तुम्ही सर्व आज विद्यार्थी म्हणून एकत्र आलेला आहात. कोरोनाची परिस्थिती होती, जिल्ह्यावरती नव्हे नव्हे देशावरती, मानव जातीवरती संकट होतं आणि स्वतःलाही कोरोना झाला होता ते सतीश म्हणून, परंतु व्यवसाय ठप्प झाले होते, व्यवसाय चालू नव्हते. आणि मग सातत्यानं प्रत्येक जिल्ह्यामध्ये जेवढे तालुके आहेत त्यातून फोन यायचे, अध्यक्ष साहेब करायचं काय, आम्ही माल भरून ठेवलाय, व्यवसाय चालव चालवता येत नाही. मग प्रशासनाचे अधिकारी म्हणून जगताप साहेब असतील, त्यांच्याशी वादविवाद असतील, कृषी विभागाशी वादविवाद असतील, स्वतःला कोरोना झालेला, आम्ही कधीतरी फोन करायचो, अध्यक्ष काळजी घ्या, लाख मेले तरी चालतील पण लाखांचा पोशिंदा मेला नाही पाहिजे, हे आम्ही त्यांना सांगायचो. परंतु थांबेल तो अध्यक्ष कसले, थांबेल तो माणूस कसला. दोन तास का होईना प्रत्येक तालुक्याच्या तहसीलदारला पर्सनली भेटणं, त्यांना फोन करणं, माझ्या बांधवांना दोन तास दुकान उघडायला परवानगी द्या, त्यासाठी विनंती करणारा हा तुमचा शालेय विद्यार्थी. आणि म्हणून एकदा सर्वांनी ह्या तुमच्या वर्गमित्रासाठी जोरदार टाळ्या वाजवा. अशा पद्धतीने अत्यंत चांगलं काम केलं. असं तुम्ही आता कुठं काम करता, प्रत्येकाजवळ माईक दिला जाईल आणि त्यांनी आपलं स्वतःचं नाव आणि स्वपरिचय द्यायचा आहे. म्हणजे तुम्हाला परत एकदा ज्यावेळेस तुमच्या भेटी होतील त्यावेळेस कोणत्या तुकडीत आणि हे सांगायची वेळ येणार नाही, त्या एकमेकाला नावाने ओळखलं जाणार. आज कसं आपण सर्वांनी भीमादादांना अगदी कायमस्वरूपी ओळखलं, तसं प्रत्येकाला आजपासून ओळखलं गेलं पाहिजे. हे आपली ओळख पक्की झाली पाहिजे ह्या कार्यक्रमापासून, हा त्या पाठीमागचा स्वच्छ येतो. चला, एक क्या बात है.
आणि यालाच म्हणतात मिलिटरीचा बाणा, आणि तो नक्कीच आमच्या भीमराव दादांच्या रक्तामध्ये भिनलेला आहे. आणि आपल्या लाडक्या विद्यार्थ्याचा सन्मान गुरुजनांच्या शुभ. तदनंतर सन्माननीय दशरथ दादा लोखंडे.